मी आज भोपळ्याचं सूप बनवणार आहे. अगदी हेल्दी आहे. संध्याकाळी वगैरे किंवा रात्री आपण झोपताना खायचं नसेल कोणाला काही तर आपण जे डायटिंग वगैरे करतो त्यांच्यासाठी खूप हेल्दी आहे. दोनच गोष्टीपासून बनतं आणि झटपट बनतं. थोडंसं एक अर्धा चमचा आपल्याला तूप किंवा बटर घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडासा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आणि भोपळा दोन्ही फ्राय करून घेऊन छान वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ घालूया जरा. मीठ घालून आपल्याला छान भोपळा शिजवून घ्यायचा आहे. छान परतून घेतलंय. तर पाणी घालून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी भांड्यावर काढून घेतलं होतं जाळीवर. आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे. पाणी घालायचं नाही आहे, असंच वाटून घ्यायचे. एकदा दोनदा फिरवलं तरी बारीक होऊन जाते. ही शिजलेलं आहे. पाणी घालू नका, नाही तर गरम असल्यावर अंगावर उडेल. काढून घेतलंय आपण. मग असे आपण पाण्याच्या खालचं गळलेलं होतं ना, त्याच्यामध्येच घालायचं आहे आपल्याला. छान उकळून घ्यायचं आहे कढईमध्ये घालून. सूप थोडंसं उकळा ठेवलंय. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. मगाशी बी घातलं होतं मी शिजताना, पण थोडंसं घालायचं आहे. आपल्याला थोडीशी मिरी पूड घालायची आहे. मस्त आपलं गाढ सूप तयार आहे. त्याच्यामध्ये एक मसाला आहे, ते घालायचं आहे आपल्याला. हा मसाला आहे, ही एक स्कूप टाकले तरी एवढं छान टेस्ट येते यानं. त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असते, पण थोडंसं मीठ कमी घालायचं. मस्त आपलं सूप तयार. सूप आपलं तयार आहे. सर्व करायला घेऊया.
मस्त असं गाढ झालंय. एवढी वाटी जर प्याल तर जेवायची सुद्धा गरज नाही, इतकं हेल्दी आहे आणि इतकं पौष्टिक आहे. मस्त असं टेस्टी झालेलं आहे. ज्यांना डायटिंगवर असाल, ह्याच्यावर असाल तर त्यांना एकदा जरूर करून बघा. कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.